आता सध्या तरी शिवश्रीसाठी जेवढी पण ट्रीटमेंटसाठी गरज होती फंडिंगची, तेवढं बऱ्यापैकी आपल्याकडे जमलेलं आहे. तर तुम्हा सगळ्यांना शिवश्रीच्या बाबांना काहीतरी बोलायचंय, तर ते बोलतील.
नमस्कार. अ, आम्ही पाठीमागील तीन महिन्यापासून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. दोन महिने झाले आम्ही फंडिंगसाठी प्रयत्न करत होतो. आत्ता प्रगती मॅडमच्या माध्यमातून आम्हाला चांगल्यापैकी आमच्या अपेक्षेपेक्षा खूप मोठ्या प्रमाणात सगळ्यांनी आम्हाला मदत केलेली आहे आणि सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार आम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात अ, मदत केल्याबद्दल. आणि सध्या आता तुमच्या मदतीपेक्षा तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. मदत खूप सग सगळ्यांनी खूप केलेली आहे. आम्ही त्यासाठी खूप सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभारी आहे मी. अ, धन्यवाद.
आता फंडिंग जे आहे ते ट्रान्सफर करण्याचं थांबवून तुम्हाला जेवढं व्हायरल पोस्ट करता येईल की आता फंडिंग सफिशियंट आहे, आता ट्रान्सफर करू नका. आणि तरीही येत राहिलं फंडिंग तरी ते दुसऱ्या कुणाला अजून गरज पडेल तिथं आपण ते नक्की ट्रान्सफर करूयात. त्याचे सगळे डिटेल्स ते तुम्हाला ते दाखवून देतील की किती फंड आला होता, किती जमा झाला, किती वापरला गेला, शिल्लक किती आहे, हे सगळे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचू. शिवश्रीची तब्येत सध्या तरी ठीक आहे आणि वारंवार तिचे अपडेट्स मी तुम्हाला स्टोरीद्वारे कळवत राहील की सध्या काय सिच्युएशन आहे, काय परिस्थिती आहे. तर आता फंडिंगपेक्षा तुमच्या आशीर्वादाची, ब्लेसिंग्सची गरज जास्त आहे तिला. तर होता येईल एवढे तुमचे ब्लेसिंग्स, आशीर्वाद आणि तुमच्या प्रार्थना तिच्या सोबत राहू देत. आणि मदतीसाठी खरंच by heart thank you, thank you, thank you so much. आभारी आहे.
Thank you.